नमस्कार, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे श्रीकृष्ण होमिओपॅथी या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. Ginger किंवा आलं किंवा ज्याला अदरक असं देखील आपण म्हणतो, ज्याचं सायंटिफिक नाव आहे जिंजिबार ऑफिसिनाली, अशा या आल्याचे गुणधर्म नेमके कोणते आहेत, त्याचे फायदे नेमके कोणते आहेत, आलं खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला नेमके कोणते फायदे होतात, या सर्वांविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण हे देखील जाणून घेणार आहोत की हे आलं नेमकं किती प्रमाणात खाल्लं गेलं पाहिजे आणि तुम्ही ते आलं कशा प्रकारे खाऊ शकता. सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की आलं खाण्याचे नेमके फायदे कोणते आहेत. आलं हे Digestion साठी अतिशय उपयुक्त मानलं गेले. ज्यांना क्रॉनिक Indigestion चा प्रॉब्लेम असतो किंवा ज्यांचं ज्यांना अपचनाचा त्रास असतो, ज्यांना पचन नीट होत नाही, अशा लोकांसाठी आलं हे अत्यंत उपयुक्त आहे. त्याचबरोबर ज्यांना भूक न लागण्याची समस्या असते अशा लोकांनी जर जेवणाच्या अगोदर थोडासा आलं किसून घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस पिळायचा आणि काळ काळं मीठ किंवा खडे मीठ ज्याला आपण म्हणतो हे जर त्याच्यामध्ये टाकलं आणि हे मिश्रण नीट मिक्स करून थोडंसं हे जर हे तुम्ही जेवणाच्या अगोदर खाल्लं तर तुम्हाला भूक लागायला सुरुवात होईल आणि त्याचबरोबर अपचनाची जी समस्या असते ही देखील होणार नाही. आता त्याचबरोबर हे जे आलं असतं हे ज्यांना नॉशिया वॉमिटिंग म्हणजे मळमळ आणि उलटीचा ज्यांना त्रास होत असतो किंवा प्रेग्नन्सीमध्ये ज्या स्त्रियांना मॉर्निंग सिकनेसचा त्रास होतो अशा लोकांसाठी देखील हे आलं अत्यंत उपयुक्त मानलं गेलं आहे. आता हे जे आलं असतं हे आपल्या शरीरातलं मेटाबॉलिझम इन्क्रीज करण्याचं काम करतं किंवा जी चयापचयाची जी क्रिया असते ही वाढवण्याचं काम करतं. त्याच्यामुळे काय होतं की फॅट बर्न किंवा कॅलरी बर्न हे जास्त प्रमाणामध्ये होतं, म्हणजेच आलं हे तुमचं वजन कमी करण्यासाठी देखील अत्यंत उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर आता आपल्या शरीरातले जे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस असतात हे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम देखील हे आलं करत असतं. त्यामुळे अँटी एजिंग इफेक्ट देखील आपल्याला ह्या आल्याचा पाहायला भेटतो. ह्याचबरोबर आल्यामध्ये ॲनाल्जेसिक इफेक्ट देखील असतात, म्हणजे वेदना कमी करण्यासाठी देखील आलं हे अत्यंत उपयुक्त ठरतं. त्यामुळे ज्यांना अर्थरायटिसची समस्या आहे किंवा ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे अशा लोकांसाठी आलं हे अत्यंत उपयुक्त ठरतं. त्याचबरोबर आल्यामध्ये अँटीऑक्सिडंट इफेक्ट देखील आपल्याला पाहायला भेटतात, त्यामुळे देखील आपल्याला मदत होते आणि त्याचबरोबर अँटी इन्फ्लॅमेटरी इफेक्ट असतात, त्यामुळे सूज देखील कमी व्हायला मदत होते. आता ज्या स्त्रियांना डिस्मेनोरियाचा त्रास आहे म्हणजे पिरियड्सच्या वेळेला किंवा पाळीच्या वेळेला ज्या महिलांना वेदना होतात अशा महिलांनी जर रोज त्यांच्या जेवणामध्ये जर आल्याचा समावेश केला तर त्यांना त्याचा फायदा नक्कीच दिसून येईल. त्याचबरोबर जे शुगरचे पेशंट असतात अशा पेशंटमध्ये शुगरला नियंत्रणात ठेवण्याचं काम किंवा ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे अशा लोकांमध्ये बी पी नियंत्रणात ठेवण्याचं काम देखील हे आलं करतं. त्याचबरोबर तुमच्या शरीरातलं जे कोलेस्ट्रॉल असतं ह्या कोलेस्ट्रॉलला देखील कमी करण्याचं काम आलं करतं. त्यामुळे साहजिकच आहे तुमच्या हार्टसाठी देखील आलं हे अत्यंत गुणकारी ठरतं. आता हे आलं नेमकं किती खाल्लं गेलं पाहिजे तर ह्याविषयी आपण जाणून घेऊया. दररोज दोन ते चार ग्राम एवढं आलं तुम्ही खाऊ शकता. आता मग ते कशा प्रकारे खायचं, तर भाजीमध्ये किंवा चहामध्ये टाकून तुम्ही आलं खाऊ शकता किंवा आल्याचं लोणचं जर तुम्ही बनवून ठेवलं तर ते तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला भूक न लागण्याची समस्या असेल किंवा Apachan आचा त्रास असेल तर जसं मी तुम्हाला सांगितलं की आलं थोडंसं घ्यायचं, ते किसायचं, त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आणि सेंधव मीठ किंवा काळं मीठ जे असतं हे त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते तो जो आहे ते जे पदार्थ आहे तो चमचाभर घ्यायचा आणि तो तुम्ही जेवणाच्या अगोदर जर खाल्ला तर तुम्हाला पचनाच्या समस्या होणार नाही. जर तुम्हाला रोज ताजं आलं जर अवेलेबल होत नसेल, जर ताजं आलं भेटत नसेल तर हे जे आलं असतं ह्या आल्याचे पातळ तुकडे करायचे, त्याच्यावरती लिंबाचा रस पिरायचा आणि सेंधव मीठ त्याच्यावरती टाकून ते अन आलं चांगल्या प्रकारे उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आणि त्यानंतर ते वाळल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये ते पॅक करून ठेवून द्यायचं. आणि मग हे जे आल्याचे तुकडे आहेत हे जर तुम्ही रोज जेवणामध्ये जेवणाच्या अगोदर जर खाल्ले तरी देखील तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. त्याचबरोबर गुळासोबत देखील तुम्ही आलं खाऊ शकता, ज्याला आलेपाक असं आपण म्हणतो, हा आलेपाक देखील तुम्ही खाल्ला तर त्याचा देखील तुम्हाला फायदा होईल. श्रोतेहो, तुम्हाला देखील जर माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.